हा व्हिडिओ आत्ताच शेअर करा, कारण लहान मुलांसाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आता आपल्या सांगोलमध्ये बालरोगतज्ञ डॉक्टर महावीर आलदर यांचे आलदर हॉस्पिटल या ठिकाणी या योजनेअंतर्गत पांढरे, केशरी व पिवळे रेशन कार्ड धारकांना मोफत उपचार केले जातात. यामध्ये निमोनिया, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड व इतर तसेच लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, त्याचबरोबर कमी वजनाचे बाळ, कावीळ वाढले असल्यास तसेच कमी दिवसाचे बाळ असे आजारांवर मोफत उपचार केले जातात. त्याचबरोबर या ठिकाणी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. सदर शिबिरामध्ये जन्मलेल्या बाळापासून ते वयाच्या अठराव्या वर्षापर्यंतचे रुग्ण मोफत तपासले जातील व त्याचबरोबर रुग्णांना मोफत औषधे दिली जातील. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे ration card, Aadhaar card, bank passbook व जन्माचा दाखला हे कागदपत्र या ठिकाणी लागतील. तर आजच भेट द्या, संपर्क करा. आलदर हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन समोर, एरंडे कॉम्प्लेक्स, सांगोला. अधिक माहितीसाठी खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यासाठी संपर्क करू शकताय.